विकसित भारत संकल्प यात्रा आज मुरबाड तालुक्यामध्ये आलेली आहे आणि प्रधानमंत्र्याने आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांच्यापर्यंत लाभ घेऊन जाणं ही या संकल्पयात्रेचा प्रमुख उद्देश आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांची संकल्पना अशी आहे या लाभापासून कुणीही वंचित राहू नये आपण आता पाहिलं असेल की चोपन योजनांचा लाभ घेतलेल्या आपल्या भगिनी असतील आपले बंधू असतील ही जी माहिती प्रधानमंत्र्यांना देतात त्यामुळे खऱ्या अर्थाने विकसित भारताचं स्वप्न जे प्रधानमंत्र्यांनी दोन हजार सतराचं बघितलं त्याचं फाउंडेशन आता घातलं जात आहे आणि ग्रामीण भागाचा विकास केल्याशिवाय गावाचा विकास केल्याशिवाय भारत विकसित होणार नाही ही संकल्पना मोदीजींची आहे म्हणून गावाला विकसित करण्यासाठी या सगळ्या योजना गावापर्यंत देण्याचं काम आहे पूर्वी आपल्याकडे म्हण होती आपल्याला तहान लागली की आपण विहिरीकडे जायचो तर मोदीजींनी ही म्हण बदलून टाकली आणि प्यासा कुसे कुहे बदले में, कुए को ही पैसे के केस ले जाने का काम मोदीजीने किया ये अपने आप में एक बहुत बडी बात आहे आपण बघतोय लोक कशी सक्षम झालेली आहेत एक भगिनीनी सांगितलं तिथं दुकान टाकलं त्यांनी कपड्याचं आणि दुकान टाकून टवेरा मुलाला घेऊन दिली एक लाख तीन हजार महिलांचं ती नेतृत्व करते इतक्या महिला सक्षम झाल्या हमारा नाम है चारुशिला कारम गायकर हम या के घोरले के गुरु ग्राम पंचायत के रहते वनेने वाले हमारे यहाँ संकल्प भारत विकास यात्रे का, का समारंभ हुआ वो गाड़ी आई है यहाँ पे आज भारत आज केंद्रीय मंत्री कपिल पाटिल साहेब ये योजना का बहुत बहुत लाभ लिया है बहनों को बहुत खुश है इस योजना से वो उज्ज्वला का कनेक्शन हो गया आ, बैंक लिंकेज हो या हमारे स्वयं सहायता को कोई को लाभ मिला हो या ऐसे बहुत सारी योजना जो मोदी जी ने दिया है पीएम किसान है महिला बहुत खुश है हम उनका बहुत बहुत, बहुत आभार मानते हैं पिता जगदीश बोईर मी पोटगावमध्ये सी आर पी म्हणून काम पाहते माझ्याकडे पंधरा गट आहेत प्रत्येक गटांना आर एफ मिळालेला आहे सी एफ मिळालेला आहे व्ही आर एफ एका ग्राम संघाला व्ही आर एफ मिळालेला आहे आणि त्याच सी एफमधून व आर एफमधून माझ्या महिला व्यवसाय करतात शेती हा त्यांचा मूळ व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायामधून त्यांना चांगल्या प्रकारे लाभ होत आहे पाच सो मे महिला को अकाउंट में डाला था और वो महिला को और वो उज्ज्वला योजना योजना के गैस में वो सब वो हो महिला का मिला और मेरे चार अर, अर, चार पति का छोटा सा एक्सीडेंट हुआ था उसके दौरान हमने ऑक्सीजन प्राइस में थोड़ा किया तो पता चला उसका खर्चा बहुत सारा है ढाई ढाई लाख तक खर्चा था पर जन आरोग्य योजना उसका जब लाभ मिला तभी तो मेरे पति का ऑपरेशन कॉस्ट हो गए और अभी वो अच्छे खासे चल रहे हैं हमने आभा बनाया इसलिए प्रधानमंत्री का आभार